मी प्रशांत सदामते, स्वाभिमानी स्वराज्य सेना संघटना प्रमुख. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तत्कालीन संचालकांच्या काळात 2019 साली 428 पदांची भरती झालेली आहे. ही भरती संपूर्णतः बेकायदेशीर झालेली आहे. जी कंपनी केवळ सॉफ्टवेअर पुरवणारी कंपनी आहे, ज्या कंपनीला नोकर भरतीचा कुठलाही अनुभव नाही, अशा कंपनीच्या मार्फत ही पदभरती केलेली आहे. जी पदं भरलेली आहेत ही टोटली सगळी पदं ही अपात्र आहेत. हा सगळा प्रकार गेली 7 ते 8 महिन्यापासून आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सहकार प्रशासनाला निदर्शनास आणून देत आहेत. सहनिबंधक कोल्हापूर यांच्या कार्यालयासमोर 2 वेळा आम्ही बेमुदत धरणे आंदोलन केलं. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 24 दिवसाचं बेमुदत धरणे आंदोलन केलं. पुण्यामध्ये सहकार आयुक्तांच्या कार्यालयासमोर 2 दिवसाचं आम्ही आंदोलन केलं. वेळोवेळी पाठपुरावा करतोय, परंतु सहकार सहनिबंधकांच्याकडून कोणत्याही पद्धतीनं दोषी संचालकांच्यावरती, अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होताना दिसत नाही. चौकशी अहवालामध्ये नोकर भरतीबाबत चौकशी आरोप ठेवण्यात आलेले आहेत. ते सर्व आरोप हे चौकशी अहवालामध्ये सिद्ध झालेले आहेत. तरी देखील सहकार सहनिबंधकांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्यामुळं मी सदरचा प्रकार फसवणुकीचा सांगली विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असता त्या ठिकाणी आम्हाला संबंधित विभागाकडे तक्रार करण्यास सांगितले. म्हणून हा जो काही झालेला नोकर भरतीचा फसवणुकीचा प्रकार आहे याच्यासाठी आम्ही कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे आणि तत्कालीन संचालक आणि सध्याचे संचालक जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे. आणि माननीय न्यायालयानं 4 प्रशासकीय अधिकाऱ्यांना समज बजावलेला आहे की कोर्टात हजर राहून साक्ष देण्यासाठी. येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत सहकार प्रशासनावरती, संचालकांच्यावरती, दोषी अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं न्यायालयीन लढा हा मोठ्या प्रमाणावरती उभा केला जाईल.